आम्ही शोधाशोध केली दादा परिवर्तन झाल्यानंतर की या संस्थेचे पहिले चेअरमन कोण, की ही संस्था स्थापन कधी झाली. आणि खरोखर मला सांगायला अभिमान वाटतो, एकोणीसशे पन्नास साली आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना विठ्ठलराव विखे पाटील यांनी जगाला संदेश देणारा पहिला सहकारी साखर कारखाना काढला आणि सहकाराची मुहूर्तमेढ रोवली. आणि एकोणावीसशे सत्तावन्न साली या साई एम्प्लॉईज सोसायटीची स्थापना झाली. म्हणजे प्रवरेचं वारं सत्तावन्न साली म्हणजे सात वर्षात शिर्डीत आलं होतं. आणि खरोखर त्या सहकाराच्या पावलावर पाऊल ठेवून एकोणावीसशे सत्तावन्न साली पहिले चेअरमन, संस्थापक चेअरमन बळीराम बयाजी कोते पाटील यांनी या संस्थेची स्थापना केली.
शिर्डी एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या चेक वाटप तसेच नवनिर्वाचित राहता आणि शिर्डी नगरपालिकेच्या नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि नगरसेवकांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय ज्ञानेश्वर आबा, व्यासपीठावर बसलेले शिर्डीच्या नगराध्यक्षा माननीय थोरातताई, उपनगराध्यक्ष माननीय अभयजी शेळके पाटील, राहत्याचे उपनगराध्यक्ष माननीय विजूभाऊ सदाफळ, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय कमलाकर भाऊ कोते, ज्यांनी या कार्यक्रमाला निमंत्रित केलं असे माझे मित्र, या एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सन्माननीय चेअरमन श्री विठ्ठलरावजी पवार, उपस्थित असलेले बँक ऑफ बडोदाचे झोनल मॅनेजर आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी, व्यासपीठावरील सर्व शिर्डीतील सन्माननीय मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व नवनिर्वाचित शिर्डी आणि राहत्याच्या आमच्या सन्माननीय नगरसेविका, सन्माननीय नगरसेवक, विविध समितीचे सन्माननीय सभापती, आलेले या सोसायटीचे सर्व सन्माननीय संचालक मंडळ, उपस्थित असलेले सर्व साईबाबा संस्थानचे कर्मचारी वृंद, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वप्रथम मी या संस्थेचे चेअरमन विठ्ठलरावजी पवार आणि सर्व संचालकांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आमच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्काराचा कार्यक्रम पहिल्यांदाच कोणीतरी आयोजित केला आणि ती जबाबदारी विठ्ठलराव आणि त्यांच्या सहकार्यांनी घेतली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आज जी दुर्भाग्यपूर्ण घटना शिर्डीमध्ये एक वर्षापूर्वी साधारण घडली होती, संस्थांच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्यात आला होता आणि आज त्या हल्ल्याला एक वर्ष उलटून देखील सातत्याने वर्षभरापेक्षा जास्त कालावधीला पाठपुरावा करत हार न मानत आपण त्या परिवाराला त्यांना दिलेला शब्द आणि संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या माध्यमातून चाळीस लाखाचा धनादेश सुपूर्द करू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि समाधानही आहे. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. विठ्ठलराव, परत एकदा तुम्ही जे प्रेम आमच्यावर दाखवत राहतात असंच प्रेम कायम ठेवा आणि निवडणूक लढवत राहा. जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही माझ्या आडव्यात येत नाही तोपर्यंत मी तुमच्या आडव्यात शिरणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि आपण सगळेजण आल्याबद्दल सगळ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.